पर्यावरणाच्या रक्षणाची गरज आहे या विचाराशी मी सहमत आहे. मात्र पर्यावरणाचा बाऊ करीत येथील प्रत्येक विकास कामात अडथळा निर्माण करणारे वनविभागवाले झारीतील शुक्राचार्य आहे, त्यांच्या विरोधात आंदोलनाची गरज आहे, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. आरमोरी विधानसभेचे महायुती प्रणित भाजपचे उमेदवार कृष्णा गजबे यांच्या प्रचारार्थ श्रीराम विद्यालय कुरखेडा येथील पटांगणात शुक्रवारी रोजी दुपारी दोन वाजता प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करताना नितीन गडकरी बोलत होते. यावेळी मंचकावर सहकार विकास महामंडळाचे अध्यक्ष अरविंद सावकार पोरेड्डीवार, भाजपा विधानसभा निरीक्षक श्रीनिवास पद्मश्री, डॉक्टर परशुराम खुडे, जिल्हा नागरी सहकारी बँकेचे अध्यक्ष प्रकाश सावरकर पोरेड्डीवार, आमदार कृष्णा गजबे, लोकसभा समन्वयक किसन नागदेवे समेत मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येत परिसरातील मतदार बंधू भगिनी उपस्थित होते. शिंदे सेनेचे विधानसभा समन्वयक नारायण धकाते, राका अजित पवार गटाचे विधानसभा समन्वयक किशोर तलमले, अयुब खान, मोतीलाल कुकरेजा, गणपत सोनकुसरे, रवींद्र गोटेफोडे, बबलू हुसेनी, माधवराव निरंकारी, भाजपा अनुसूचित जाती सेलचे जिल्हाध्यक्ष advocate Umesh Walde, doctor T N Buddhe, Khemnath Patil Dongarwar, Vasantrao Meshram, Venkati Nagliwar, Khedsagar Nakade, Vamanrao Phaye, Shinde सेनेचे अनिकेत आकरे, विलास गावंडे, सागर निरंकारी, शिंदे सेना महिला जिल्हा प्रमुख अर्चना गोंधळे, गीता कुमरे, नाजुकपुरम, भरत बावनथडे आदी हजर होते. यावेळेस पुढे मार्गदर्शन करताना नितीन गडकरी यांनी सांगितले की राज्यातील पंच्याहत्तर टक्के खनिज व वनसंपदा विदर्भात आहे व यापैकी सत्तर टक्के गडचिरोली जिल्ह्यात आहे. खनिज व वनसंपदेने जिल्हा श्रीमंत आहे, मात्र जिल्हा वासीय गरीब आहेत. ही परिस्थिती बदलण्याची गरज असल्याने त्यांनी सांगितलं. तसेच मागील लोकसभा निवडणुकीत भाजपा चारशे पार झाली तर संविधान बदलणार असा काँग्रेस पक्षाने खोटा प्रचार करण्यात आला. मात्र वास्तविकता ही आहे की संविधानाचा मूलतत्वाचा कुणीच बदल करू शकत नाही, हा कायदा आहे असे सांगत खोट्या प्रचारापासून सावध राहण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. maharashtra T V twenty four साठी गडचिरोली येथून हरेंद्र मडावी.